आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधान.
संविधानाचा अवमान करणाऱ्या माथेफिरूला कडक शासन करण्यात यावे या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात देण्यात आले निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे एका माथेफिरूने संविधान प्रतीचा अवमान केला, त्यामुळे संबंध देशवासियांच्या भावना दुखावल्या आहेत. रिपाईने या घटनेचा निषेध नोंदवला असून या घटनेतील माथेफिरू आरोपीला कडक शासन करावे अशी मागणी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या वतीने करण्यात आली आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. त्या पुतळ्यापाशी संविधानाची प्रतिकृती आहे. दिनांक 10 डिसेंबर रोजी एका माथेफिरूने नासधूस केली असून त्यावेळी प्रथमदर्शनी सदरील माथेफिरूस पोलिसांच्या स्वाधीन केले. सदरील माथेफिरूच्या विरोधात परभणी जिल्ह्यात तीव्र संतापाची लाट असून या घटनेचा